लोकनेते मनोहर भाऊ नाईक अर्थात आदरणीय भाऊ, ज्यांनी राजकारण, सहकार आणि सामाजिक कार्यात आपला वेगळा ठसा उमटविला. मनोहर भाऊंचा जन्म 9 मार्च 1943 रोजी यवतमाळ जिल्ह्यातील पुसद तालुक्यात गवली या छोट्याशा खेड्यात झाला. बाबासाहेब नाईक व पार्वतीबाई नाईक या दाम्पत्याच्या पोटी त्यांचा जन्म झाला. मनोहर भाऊ हे बाबासाहेब नाईक यांचे तिसरे अपत्य. या अगोदर बाबासाहेब नाईक यांना सुधाकर व मधुकर ही दोन मुले झाली. सुधाकरराव नाईक हे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री व मधुकरराव नाईक या दोघांमध्ये लहान असल्यामुळे घरात सर्व त्यांना मनू या नावानेच हाक मारीत. मनोहर भाऊंचे शिक्षण पहिली ते चौथी गवली या त्यांच्या गावी प्राथमिक शाळेत झाले. भाऊ पाचवीत पुसदला शिकत होते, परंतु शनिवारी रविवारी सुट्टीच्या दिवशी ते आपल्या गवली या गावी जात व आपल्या बालमित्रासमेत सुट्टीची मनमुरादपणे मजा लुटायचे. आपल्या गवली या गावाच्या जंगलात जाऊन बोरं, बिबे, डिंक खायचे. चारोळीच्या झाडावर चढून चारोळ्या तोडायच्या. जंगलात पायपीट करून जंगलाचा रानमेवा खाण्याचा छंद बालपणी भाऊंना होता. भाऊंनी विदर्भ महाविद्यालय अमरावती येथून BAचे शिक्षण पूर्ण केले. तत्कालीन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, हरित क्रांतीचे प्रणेते वसंतरावजी नाईक, मनोहर भाऊंचे काका, यांनी मनोहर भाऊवर एक जबाबदारी सोपविली. त्यावेळेला सभापती उपसभापतीची निवड ग्रामपंचायत सदस्यामार्फत होत असे. पुसद पंचायत समितीच्या उपसभापती पदासाठी सी. के. कदम गुरुजी यांचे नाव निश्चित झाले. त्यांच्या प्रचाराची धुरा मनोहर भाऊ यांच्यावर सोपविण्यात आली. वसंतरावजी नाईक यांच्या सांगण्यावरून मनोहर भाऊंनी अक्षरशः भाड्याची सायकल काढून सांडवा मांडवा या गावातून प्रचाराची सुरुवात केली आणि सी. के. कदम गुरुजींना त्यांनी विजयी केले आणि येथूनच मनोहर भाऊंचा राजकीय प्रवास सुरू झाला. पुढे एक किंग मेकर म्हणून भाऊंनी अनेक कार्यकर्त्यांना समोर आणले. बघता बघता मनोहर भाऊ जनतेमध्ये लोकप्रिय होऊ लागले. भाऊ जिथे जात तिथे युवावर्ग त्यांच्याकडे आकर्षित होऊ लागला आणि मनोहर भाऊ सर्वांचे भाऊ बनले आणि याच नावाने प्रसिद्ध झाले. मनोहर भाऊ अहोरात्र लोकांची कामे करू लागले. लोकांच्या अडीअडचणी ते शांतपणे जाणून घेऊन ते शांतपणे आजही सोडवितात. पुढे 1967 साली पुसद विधानसभेची प्रचाराची धुरा भाऊंनी सांभाळली. 17 मे 1973 रोजी हिंदी साहित्यिका अनिता ताईशी त्यांचा विवाह झाला. 25 जून 1989 रोजी बाबासाहेबांच्या निधनानंतर अवघ्या दोनच महिन्याच्या आत 18 ऑगस्ट 1989 रोजी वसंतराव नाईकांचेही निधन झाले. वसंतराव नाईक साहेबांच्या निधनानंतर स्थानिक जनतेची कामे मनोहर भाऊंनी करण्यास सुरुवात केली. सुधाकर भाऊ हे महाराष्ट्राच्या राजकारणात सक्रिय झाले होते. सुधाकर भाऊ महाराष्ट्राच्या राजकारणात सतत मंत्रिपदी राहत असत आणि 1995 साली महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री सुधाकरराव नाईक यांच्या आग्रहाखातर भाऊनी विधानसभेची निवडणूक लढविली आणि ते विजयी झाले. पुढे 10 मे 2001 साली सुधाकर भाऊंच्या निधनानंतर मनोहर भाऊंनी पोटनिवडणूक लढविली. यात ते भरघोस मतांनी विजयी झाले. या निवडणुकीच्या प्रचारामध्ये मनोहर भाऊ पहिल्यांदाच जाहीरपणे बोलले. या अगोदर मनोहर भाऊंनी जाहीर भाषण कधीच केले नव्हते. प्रचाराचा नारळ फोडण्याच्या निमित्ताने भोजला येथील महादेव मंदिर व आपल्या निवासस्थानी बोलावलेल्या पक्ष कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत उत्स्फूर्तपणे तडाखेबंद भाषण करून सर्वांनाच आश्चर्याचा सुखद धक्का दिला. मनोहर भाऊ पहिल्याच आपल्या भाषणात बोलताना म्हणाले, आमच्या घराण्यात आमचे काका म्हणजे वसंतरावजी नाईक साहेब हे हिमालयाच्या उंचीचे महापुरुष होऊन गेले. सुधाकर भाऊ हे आपल्या कर्तृत्वाने त्यांच्या खांद्यापर्यंत पोहोचू शकले. मी लहान माणूस आहे, मी जेमतेम त्यांच्या पायापर्यंत पोहोचू शकेन, पण तुम्ही जर मला शक्ती दिली, प्रेम दिले तर मी त्यांच्या गुडघ्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करीन. अन भाऊच्या या रसाळ वक्तृत्वाने ही सभा जिंकलीच, पण ही पोटनिवडणूकसुद्धा भाऊनी 50,000हून अधिक मतांनी जिंकली. आणि जानेवारी 2003 साली मनोहर भाऊ जलसंधारण खात्याचे राज्यमंत्री झालेत. या अगोदर वसंतराव नाईक साहेब आणि नंतर जलसंधारणाचा स्वतंत्र कारभार सुधाकर भाऊंनी सांभाळल्यामुळे मनोहर भाऊंना जलसंधारण खात्यामध्ये भरीव काम करण्याची संधी आली होती आणि त्यांनी या खात्यामध्ये भरीव असे कार्य केलेले आहे. जलसंधारण या खात्याची स्वतंत्र निर्मिती सुधाकर भाऊंनी केली होती. सुधाकर भाऊ नेहमीच म्हणायचे, जलसंधारणाचा कार्यक्रम जर गांभीर्याने घेतला नाही तर महाराष्ट्राचे वाळवंट झाल्याशिवाय राहणार नाही. त्यांचे स्वप्न साकार करण्यासाठी मनोहर भाऊंनी यामध्ये भरीव असे कार्य केले आहे. 2004 साली झालेल्या विधानसभा निवडणुकीत तिसऱ्यांदा भाऊ विजयी झाले. यावेळेला भाऊंना महाराष्ट्राच्या कॅबिनेटमध्ये वैद्यकीय व उच्च शिक्षण मंत्री करण्यात आले. वैद्यकीय व उच्च शिक्षण मंत्री असताना या खात्याची काही प्रश्न प्रलंबित होती, ती त्यांनी तडीस नेली. त्यानंतर भाऊंना महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात अन्न व औषधी प्रशासन मंत्री म्हणून कार्यभार दिला गेला. अन अन्न औषधी प्रशासन खाते भाऊकडे येताच त्यामध्ये भाऊंनी बारकाईने अभ्यास करून अन्नामध्ये व दुधात होत असलेल्या भेसळीकरिता अतिशय कडक असा कायदा केला आणि 2009 साली चौथ्यांदा विधानसभेची निवडणूक भाऊंनी जिंकली. पुन्हा महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात भाऊंना अन्न व औषधी प्रशासन मंत्री म्हणून त्यांचा शपथविधी झाला. 2009 साली यवतमाळ जिल्ह्याला पुराचा तडाखा बसला. यावेळेला मनोहर भाऊंनी सर्वप्रथम पूरग्रस्ताची भेट घेऊन पूरग्रस्तांना स्वतः मदत केली. या भाऊच्या कार्याची अख्ख्या महाराष्ट्रात सर्वांनीच वाहवा केली.
तसा भाऊंचा स्वभाव दानशूरच. भाऊंनी स्वतःच्या कमाईतून अनेकांना मदत करून त्यांचे जीवन घडविले. कुणाला आजारपणात, कुणाला शिक्षणासाठी, तर कुणाला एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी, तर कुणाला व्यवसायासाठी भाऊची मदत ठरलेलीच असते. भाऊकडे अडचण घेऊन आलेला कोणताही व्यक्ती खाली हात जात नाही. मग तो कोणत्याही जातीचा असो, कोणत्याही पक्षाचा असो, भाऊकडे जात, धर्म, पंथ याला थारा नाही. म्हणून भाऊची लोकप्रियता ही प्रचंड आहे. हरित क्रांतीचे प्रणेते वसंतरावजी नाईक म्हणजेच मनोहर भाऊंचे काका नेहमीच म्हणायचे, माणसाने माणसाशी माणुसकीने वागले पाहिजे. ही त्यांची शिकवण भाऊनी अंगीकारली. मनोहर भाऊंना जी शेतीची आवड निर्माण झाली ती नाईक साहेबामुळेच. वसंतराव नाईकांनी शेतीत केलेले प्रयोग मनोहर भाऊंच्या उपस्थितीत झाल्याने मनोहर भाऊंना शेती प्रयोगाचा लळा लागला. मनोहर भाऊंनी शेतीमध्ये वेगवेगळे प्रयोग यशस्वी केले. मोसंबीवर भाऊंनी फार मोठे संशोधन केले आहे. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात अन्न, औषध व प्रशासन मंत्री असताना मनोहर भाऊंनी ऐतिहासिक असा गुटखाबंदीचा निर्णय घेतला. गुटख्याच्या व्यसनाने तरुण पिढी व्यसनाधीन होऊ लागली. तरुण पिढी व्यसनातून दूर झाली पाहिजे म्हणून भाऊंनी गावोगावी व्यायामशाळा काढायला लावल्यात. त्यांचे मोठे चिरंजीव युवा नेते ययातीभाऊ नाईक यांनी वसंत हेल्थ क्लबची स्थापना केली आहे. पुसदच्या कुस्तीचा दंगल प्रसिद्ध आहे. या दंगलीकरिता त्यांचीच प्रेरणा असते. त्यांचे लहान चिरंजीव इंद्रनील भाऊ नाईक आज पुसदचे आमदार आहेत. पुढे भाऊंनी 2014 साली पाचव्यांदा विधानसभेची निवडणूक लढविली आणि मनोहर भाऊ या निवडणुकीत प्रचंड मताधिक्याने विजयी झाले. अशा ह्या लोकप्रिय लोकनेत्याला Sattashahi चॅनेलतर्फे वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.